S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक शहरात खुनांचे सत्र सुरूच. नाशिकरोड भागात युवकाची धारदार शस्त्राने हत्या. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात खुनांचे सत्र सुरूच आहे. एका मागोमाग एक अशी खुनांची मालिका जणू नाशिकमध्ये सुरू झाली आहे. काल नाशिकरोड भागात हितेश डोईफोडे नामक युवकाचा धारदार शस्त्राने व लोखंडी रॉडने खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. तर हितेश डोईफोडेसोबत असणारा त्याचा मित्र गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. या घटनेनंतर जिल्हा शासकीय रुग्णालयात मित्रांसह नातेवाईकांनी हंबरडा फोडला. यावेळी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. या खुनाच्या घटनेसंदर्भात आरोपी स्वतः पोलिसांना शरण आल्याचे देखील बोलले जात आहे. मात्र वारंवार होणाऱ्या या खुनांच्या घटनेने सामान्य नाशिककर भयभीत झाला आहे. पोलीस प्रशासनाने आता तरी कठोर पावले उचलावीत अशी चर्चा नाशिककर करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.